नमस्कार मंडळी, आम्ही आलो ramlingeshwar देवस्थान, काळे गल्ली, लातूर येथे. तर रामलिंगेश्वर मंदिराचं तुम्हाला व्लॉग दाखवणार आहे. आज व्लॉग होणार ramlingeshwar देवस्थान, काळे गल्ली आहे. तत्पूर्वी aamhiudgirkar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला मंडळी, हे समोरचं जे मंदिर आहे ते ramlingeshwar मंदिर आहे.
म्हणलं शेंगळ्या बोले
तर मंडळी नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन व्लॉगवर.
या.
ramlingeshwar देवस्थान. आता जे आपण बघितलो ते एका शाळेची रॅली होती. तर आपण ramlingeshwar देवस्थान बघण्यासाठी आलेलो आहोत. मी आणि माझे मिसेस हे दोघं मिळून आम्ही देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत.
माझी मिसेस देवाच्या दर्शन.
श्री रामलिंगेश्वर महाराज की श्री रामलिंगेश्वर महाराज की हर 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 हर
जय. जय. महादेव. महादेव.
तर हे काळे गल्लीतील प्रशस्त असं सुंदर मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्माईचं पहिलं मंदिर आपल्याला येथे दिसत आहे. तर पहिलं दर्शन घेऊ विठुरायाचं.
पापा ते आपते.
विचार करावा नीट आणि पावलं उचलावे धीट. विचार करावा नीट आणि पावलं उचलावे धीट. विठू म्हणतो पायाखालीच असते आपली वीट. मुखदर्शन व्हावे आता तू सकळ जगाचा दाता. विठू माऊलीला प्रणाम करून आपण पुढले व्हिडिओ बनवणार आहोत.
काय मुख लीले वाणी सावधानी वेडियले.
पुंडलिक वरद श्री हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पुंडलिक वरद श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तर मंडळी, आपण आलेलो आहोत श्री रामलिंगेश्वर देवस्थान येथे. तर या देवस्थानामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं खूप सुंदर असं मंदिर आहे. एकदा भेट द्या रामलिंगेश्वर देवस्थान, काळे मंदिर येथे, काळे गल्ली, लातूर येथे. aamhiudgirkar चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा विठ्ठल रुक्माईचं मंदिर दिसतं. त्याच्यानंतर महादेवाची एक मोठी पिंड आपल्याला दिसते. श्रावण महिन्यानिमित्त हे महादेवाचं मोठं पिंड आपल्याला दिसत आहे. श्रावण मास या निमित्त या मंदिरात काही दिवसाखाली सप्ताह सोहळ्याचा कार्यक्रम झाला. या मंदिराला दोन रस्त्यावरून आतमध्ये येण्याची एंट्रीची जागा आहे. आपण आलो ते तिकडल्या रस्त्यावरून. हे दुसरं मंदिर रस्त्यात दिसत आहे आणि मदलचं गाभारा आपल्याला दाखवत आहोत. पूर्ण व्ह्यू बघा मंदिराचा, व्ह्यू किती चांगला वाटत आहे लुक. हे बघा मंदिराचा मेन दरवाजा आणि व्ह्यू. हे महादेवाचं पिंड. शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे, शिव अनंत आहे, शिव ब्रह्म आहे, शिव शक्ती आहे.
काय मूक लीलेवाणी सावधानी वेडी.
तर मंडळी, आपण मेन मंदिराकडे, मुख्य मंदिराकडे जात आहोत. सुंदर असं अतिशय सुंदर मूर्ती आपल्याला गणपतीची इथे दिसत आहे. हराळीने गणपतीला सजवलेलं आहे. गणपतीचं आवडीचं आहे ते हराळी आहे, तर हराळीने सजवलेलं आहे. इथे दोन गणपती, हे वेगळं गणपती सजवलेलं आहे आणि ते दुसरं गणपती वेगळं सजवलेलं आहे. आपण मुख्य मंदिराकडे जाणार आहोत. हे महादेवाचं पिंड इकडे पण आहे. महादेवाची पूजा हे भक्त करत आहेत. सुंदर आपल्याला दृश्य या मंदिराचं दिसत आहे.
काय मूक लीलेवाणी सावधानी वेडी.
काय मुख लीलेवने सावधानी वेडिले.
काय मोकलिले वाणी सावधानी वेडिय, सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडले.
हे ramlingeshwar मंदिराचे मुख्य मूर्ती आपल्याला दिसत आहे आणि हे मूर्तीच मुख्य मंदिर आहे. हे बघा, महादेवाचं पिंड आणि रामलिंगेश्वराची मूर्ती आपल्याला दिसत आहे. श्री रामलिंगेश्वर महाराज की जय. harharmahadev, बम बम भोले, harharmahadev. Shri Ramlingeshwar Maharaj की जय. harharmahadev. Mahakaleshwar Maharaj की जय. ramlingeshwar महाराज की जय. ramlingeshwar महाराज की जय. ramlingeshwar महाराज की जय.
काय मोकलिले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मोकलिले वाणी सावधानी वेडियले, सावधानी वेडी.